नमस्कार, मी वृषाली पाटील. आपण बघत आहात एक्सप्रेस न्यूज मराठी. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा तहसील कार्यालयावर मोर्चा. उमरखेड येथे आंदोलन. प्रलंबित असलेले प्रश्न मार्गी लावण्याची मागणी. मुख्य संपादक शिवाजीराव देवसरकर, एक्सप्रेस न्यूज मराठी, यवतमाळ, उमरखेड राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या शासन दरबारी प्रलंबित असलेल्या मागण्या मान्य करून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना न्याय देण्याच्या मागणीसाठी गेल्या महिनाभरापासून अंगणवाडी कर्मचारी संपावर गेले असून संघटनेच्या वतीने गुरुवार रोजी तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने मागील 4 डिसेंबर 2023 रोजी पासून राज्यभरात संप पुकारण्यात आला असून महिना उलटूनही शासन कोणतीच दखल घेत नसल्याने आज दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी उमरखेड तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी शासनाकडून वाढविण्यात आलेले मानधन कमी असल्याने त्यामध्ये सुधारणा करून मानधन वाढ करणे, पेन्शन, नवीन मोबाईल मिळणे, मिनी अंगणवाडी केंद्राचे नियमित अंगणवाडी केंद्रात रूपांतर करणे, शासनाकडून योजनेच्या कामासाठी छापील रजिस्टर व मासिक अहवाल फॉर्म त्वरित देण्याची व्यवस्था करण्यात यावी. अंगणवाडी सेविकांची 5 व 10 वर्षे सेवा संपल्यानंतर वाढ पूर्वलक्षी प्रभावाने देण्यात यावी. सेविकेमधून मुख्य सेविकेची पदोन्नती, 10वी पास मदतनीसांना सेविका पदी थेट नियुक्ती देण्यात यावी. दरवर्षी 30 दिवसांची आजारपणाची भरपगारी रजा देण्यात यावी. एक रकमी सेवानिवृत्तीचा लाभ मिळावा. यावेळी मोर्चेकरी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी दिलेल्या घोषणाबाजीने परिसर दणाणून सोडला होता. या मोर्चात तालुक्यातील असंख्य अंगणवाडी कर्मचारी सहभागी झाले होते.
म्हणजे देणार नाही.
नाही कुणाच्या बापाच्या. खून पसीना लेता है, पैसा देना होता है. अशा मंत्र्याचा करायचं काय?
हो.
आमच्यासोबत उमरखेड येथे आज आंदोलन आहे. अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडीतील काही ताई आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. कशा संदर्भामध्ये आंदोलन आहे?
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेची मी राज्य चिटणीस अरुणा अलोने, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ इथून बोलत आहे. आमचं आंदोलन याच्यासाठी आहे, मागील 4 डिसेंबरपासून आम्ही संपावर आहोत आणि संपावर असून या सरकारने आमची कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे. आणि सगळ्या योजनेच्या लोकांचे मानधन पगार वाढवले, पण अंगणवाडी सेविका 1975 पासून जसेच्या तशीच त्याच जागेवर आहे. तर आम्हाला मानधन नको आहे, आम्हाला वेतन पाहिजे. नाहीतर कमीत कमी 26,000 रुपये मानधन आमच्या सेविकेला आणि 22,000 रुपये मदतनीसला मानधन पाहिजे. आणि आम्ही ज्या 65 वर्ष सेवा करू, आमच्या अंगणवाडी सेविकेंना पेन्शन मिळालेली नाही आहे. आज आमच्या अंगणवाडी सेविका रिटायर झालेल्या दारोदारी भीक मागत आहेत, मंदिरात भीक मागत आहेत. आज त्यांची हालत काही मरून गेल्या, त्यांना एकतर्फी रक्कम सुद्धा मिळालेली नाही. म्हणून आमचा लढा असा तीव्र आंदोलन आम्ही करत आहोत.
याच्या पुढे आपली भूमिका काय राहणार आहे? किती दिवसामध्ये सरकारने पावलं उचलली पाहिजे?
आमचा बेमुदत संप आहे. ज्या अर्थी हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे, हे सरकार चांगलं नाही आहे. आणि या सरकारमध्ये महागाई खूप वाढलेली आहे, GST लावलेली आहे, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. अशा सरकारचा आम्ही निषेध करतो. अंगणवाडी सेविकेला पेन्शन नाही, वेतन नाही, मोबाईलवर काम करायला लावतात, अजून मोबाईल नाही. मोबाईल आम्हाला प्रत्येकीला 10,000 रुपये पगार मानधन देतात. 10,000 रुपयामध्ये याचा एक दिवसाचा पानाचा खर्च सुद्धा होत नाही. या लोकांना 5 वर्ष निवडून येतात, यांना अखंड पेन्शन दिल्या जाते कोणतेही काम नसताना. पण ही अंगणवाडी ताई ते सगळ्या मुलाबाळाचा बेसमेंट करते आणि सगळी जी माहिती मिळते ते अंगणवाडी सेविकाकडून मिळते. अशा या अंगणवाडी सेविकांना मानधन नाही पाहिजे तर वेतन पाहिजे. आणि आम्ही हे घेतल्याशिवाय उठणार नाही आणि आम्ही संप कोणाला मोडीत काढणार नाही.
धन्यवाद.
अशा मंत्र्याचं करायचं काय? पेन्शन देणाऱ्या मंत्र्याचं करायचं काय? हम सब हमारी युनियन, मागण्या आमच्या पूर्ण करा, मागण्या आमच्या हक्काच्या. खून पसीना लेता है, हम भारत की नारी है, हमसे जो टकराएगा चुनाव में गिर जाएगा. हमसे जो टकराएगा चुनाव में.